आपल्या महाराष्ट्रात सर्व आबालवृद्धांचं लाडकं दैवत म्हणजे आपला गणपती बाप्पा. कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी कोणत्याही सण, समारंभ, नवनिर्मिती, नूतनीकरण, साहित्य, शास्त्र, कला, गायन अगदी कोणत्याही ठिकाणी श्रींची आठवण असतेच. एकदा का तो 14 विद्या 64 कलांचा अधिपती कार्यक्रमाच्या ठिकाणी आला की कार्यक्रम नक्की रंगतदार होणार याची खात्रीच असते.
लोककला मग तो दशावतार असो, गोंधळ, नमन, जागरण काहीही असो, प्रथम गण अवतरतो आणि तो कार्यक्रमाचा स्वाद घेतो, आस्वाद घेतो, अशी एक डोळस भूमिका कलाकारांची असते. चला तर मग पाहूया शाहीर पठ्ठे बापूराव यांचा प्रसिद्ध गण शुभ मंगल चरणी गण नाचला आणि धडाकेबाज लेझिमच्या छनछनाटात करूया गणरायांचं स्वागत.
स्वागत.
शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला, नाचला कसा तरी पाहू चला गण, नाचला कसा तरी पाहू चला. साऱ्या अंगान रस आजीवला, साऱ्या अंगान रस आजीवला, 36 रागिण्या बसल्या उशाला, 36 रागिण्या बसल्या उशाला. छंद साऱ्या ताला सुरा वर वर खर खर दमवा सुला, छंद साऱ्या ताला सुरा हो हो हो. वर वर खर खर दमवा चुला, हे चिवला नवरस सगळा, ओ चिवला उला सगळा, उगळा निगळा मनो येगळा तोटला. गण हत्तीच्या पिंडाचा, गण वाकड्या सोंडचा, गण हत्तीच्या पिंडाचा. आज पाऊल पडला त्याचा, चुम चुम छनाना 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 चुम चुम. गज.
घुंगराचा येते लाटला. गणपती नाचून गेल्या पाठी, शेंदूर ठेवला कोणासाठी? गणपती नाचून गेल्या पाठी, शेंदूर ठेवला कोणासाठी? पठ्ठे बापूराव कवीची घाटी, असले मराठी वाले घाटी, खबर आणली मग 100 नंबरी. वर वर वरची वर वर वरची पुरपुर भरची, शाहूनगरची कोल्हापूरची, हल्ला थेट पंचगंगेला नीट रस्ता पोचला.
सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराजा आला. मंगलमय अन तेजपुंज गजाननाचे रूप. करुणासागर चैतन्याचे हे स्वरूप. दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख, चिंतामुक्त होऊन मिळे खरे सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराजा आला. भक्तीमध्ये नाऊन भक्त झाले ओले चिंब, गणेशाच्या भजनात नाचण्यात दंग. सान थोर संग सारे उडवी तिरंग, आनंदाच्या डोही फुले आनंद तरंग. वाऱ्याचा सुगंध मंद सांगे ज्याला त्याला, आला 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 माझा गणराजा आला.